वर्षावास समाप्ती आणि या वर्षावास समाप्तीमुळं आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत आणि सर्व आपल्या महिलांच्या वतीनं, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बौद्ध बांधव, भगिनी, इतर सर्व काही समाजातील या ठिकाणी उपस्थित असलेल्यांचं वतीनं आपल्याला या ठिकाणी या आपल्याला भिक्खू सुमेधजी यांना आपण या ठिकाणी चिवरदान करणार आहोत. सर्वांच्या समक्ष, सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आपण त्यांचा चिवरदान देऊन सत्कार करत आहोत. हा वर्षावाचा वर्षावास म्हणजे नेमकं काय? तर वर्षावास म्हणजे या ठिकाणी भिक्खू संघ हा सतत फिरत असतो आणि फिरत असल्यामुळं तो सतत प्रचारामध्ये गुंतलेला असतो. परंतु ज्यावेळेस पावसाची सुरुवात होते आणि पावसाची सुरुवात म्हणजे काय, वर्षा, आणि या वर्षाला सुरुवात झाल्यापासून कुठेतरी भिक्खू संघाला फिरत बरेचसे दिवस बाहेर भटकत असताना त्यांनी त्या ठिकाणी विहारामध्ये राहावं आणि विहारातूनच त्या ठिकाणी सर्व आपल्या भगिनींना, बौद्ध बांधवांना त्या त्या पद्धतीने आपल्या होईल त्या पद्धतीने जनजागृती घडून विहारातच करावी, अशा पद्धतीचा हा वर्षावास काळामध्ये त्या विहारामध्येच करत असतात. आणि या दिवसापासून म्हणजे ज्यावेळेस वर्षावास संपला तेव्हापासून हे लोक भिक्खू आता या प्रचाराला सुरुवात करतील करतात. म्हणून आपण त्यांच्या माध्यमातून हा वर्षावासाचा कार्यक्रम त्या त्या ठिकाणी साजरा करत असतो आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले सुरतजी, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा चंद्रकांत सॉरी आशाताई चिट्टे आणि अग्नि अग्निकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत.